जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते. महाराष्ट्र केसरी असं हे मैदान आहे. मित्रांनो, जुनं पारंपरिक मैदान आहे. या मैदानामध्ये कोणकोणती नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता आपल्या समोर येत आहे मराठवाडा एक्सप्रेस डबल हिंद केसरी लखन. तर दादा, आज कसं काय नियोजन आहे लखनचं?
नियोजन चांगलं आहे.
पहिली गाडी पळाली तीच आहे का?
नाही, नवीन चेहरा.
नवीन चेहरा आहे. बरं, पायरा कुठल्या भागातला आहे?
पायरा पुणे भागात.
पुणे भागातला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले सातेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाब्या पण आलाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सासवडकरांचा बादल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुरुमकरांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नितीश शेटने नियोजन केले.
पहिली जोडी पळाली का पहिल्यांदाच पळती?
नाही, पळाली एक दोन वेळा.
किती वेळा एक नंबर केला त्या जोडीनं?
काय ते सांगता येत नाही.
सांगतो, गुलालाच होती का?
हा, होती.
बरं, चांगलं नियोजन दिसते मग आज. चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
नकऱ्या 99. गाव कुठलं? 32 शिराळा. बरंच लांब नाद आहे राव. कसं काय नियोजन आहे आज नखऱ्याचं? कोणाबरोबर दिसेल पळताना माहीत नाही का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. निशाण आलाय. गाव कुठलं निशानचं? खडकवासला पुढे. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन चांगलं आहे.
बरं, चांगलं नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
आमचं नाव भावेश मोहिते.
बरं, आणि गाव कुठलं?
वडगाव मावळ.
आणि कोणाला घेऊन आलाय?
मल्हारला घेऊन.
मल्हार पण आलाय बघा. मित्रांनो, भोसेकरांचा नखऱ्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय उपाय आहे.
काय नाव आहे त्याचं?
गावचाच साधा हिरा.
हिरा गावचाच साज पळणार आहे का आज महाराष्ट्र केसरी मैदानात?
गावचाच साधा.
हा?
हो हो हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद माऊली.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वाठार स्टेशनचा सिकंदर पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज? औंधचा आहे का? बरं, औंधच्या पहिल्यावर नियोजन आहे. बसलेलं जिगर.
जिगर.
गाव कुठलं जिगर?
जांभवाडी.
जांभूळवाडी. पड्यालचा?
बादशाह.
बादशाह. गाव कुठलं?
बामणी, तुळजापूर.
बामणी तुळजापूर. अरे, बरंच लांब आलाय राव.
हो.
कसं काय नियोजन आहे आज?
दोघांचे पहिले वेगवेगळे आहेत.
ह्याच्याबरोबर कोण आहे आज?
ह्याच्याबरोबर ह्याच्यामधलं गोडोलीमधला बैल आहे.
गोडवलीतला. आणि ते
त्याच्यावरती त्यांच्याच भागातलं बैल आहे.
त्या तुळजापूर भागातलाच आहे. कुठल्या खांदी राहा?
तो दुई खांदी.
दुई खांदी. मला वाटतं पहिल्यांदाच आलाय का मैदानात ह्या?
नाही, ह्याच्या आधी पण पळलेला आहे.
इथं पळला होता का?
पेडगावला पळलेला आहे.
पेडगावला पळायला. बरं बरं, कुठल्या गटात आहे काय अंदाज?
आता एक 38 मध्ये आहे.
आणि हा?
ही 45 मध्ये.
शिव 38 45 मध्ये.
38 मध्ये, ही 45 मध्ये.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बऱ्याच लांब आलाय तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, बुगावचा मोन्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज मोन्याचं?
शाळगावचा गब्बर आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ओ नमस्ते मित्रांनो, ह्यांचे पण रील्स खूप छान असतात. खरेदी केली ना तुम्ही नवीन?
हो, नवीन खरेदी केली.
काय आदत आहे काय?
चार जाते.
चार जाती. बरं, कधी कुठल्या मैदानात आणला काय?
हे काय आणला, घरची गाडी आज.
बरं बरं, काय नाव आहे त्याचं?
हिरा.
हिरा ना ह्याच्यात हिरा बरोबर कोण आहे आज?
घरचा आपला सोना.
सोना आणि हिरा.
पळायचं तो.
बरं बरं, रील्समध्ये घेतले म्हणा तुम्ही आता.
हो, तुम्हाला आज व्हिडिओ मध्ये घेतलंय ना.
बरं बरं, धन्यवाद.
हो, तुमचं 20व्या गटात 4 नंबर तास.
कुठल्या गटात काय? 20व्या गटात 4 नंबर तास. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा रायफल आहे आणि हा पण रायफल आहे. घरचाच साज आहे काय?
घरचीच गाडी आहे.
बरं, आणि गाव कुठलं आपलं दादा?
गाव आमचं
वडूज. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
हे आपलं पोरांच्या नादासाठी.
पोरांच्या नादासाठी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय म्हणताय?
काय नाही.
आज कोणते कोणते नंदी घेऊन आलाय?
आज वादळ आहे.
वादळ अजून?
वादळ आहे फक्त एकटा, बाकी नाही.
फक्त का बरं वादळच?
हे चिमण्याची जरा तब्येत बरं नाहीये.
बर.
आणि शंभू उद्या पाचवडला पाळणार.
पाचवडला पाळणार आहे, म्हणजे एकटाच फक्त वादळ.
एकटा.
आज कसं काय वादळचं नियोजन आहे?
आज लखन आणि वादळ आहे.
आपला छत्रपती संभाजीनगरचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.